नमस्कार, मी भारती रुळे.
नमस्कार, मी Adv. SANJAY SUDHAKAR RULE.
*अखिल भारतीय नाट्य परिषद, नवी मुंबई यांच्यामार्फत दिनांक 22 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या दरम्यान भरपूर अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची नाटकं, एकांकिका, अभिवाचन, संगीत या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की यामध्ये एक भव्य नाट्य दिंडीचं सुद्धा आयोजन करण्यात येत आहे.
पण केव्हा आणि कुठे?
तर रसिक हो, अशा या भव्य दिंडीचं आयोजन दिनांक 24 ऑगस्ट या दिवशी आपले ऐरोली नाट्यगृह सेक्टर 17 या ठिकाणापासून ते मेहता कॉलेज या ठिकाणापर्यंत या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि बरं का, या भव्य दिंडीमध्ये ज्या व्यक्ती नाटकातील पात्रांची वेशभूषा करून सहभागी होतील त्या सर्वांना प्रमाणपत्र आणि पारितोषिके सुद्धा देण्यात येतील. चला तर मग सर्वजण या भव्य नाट्यदिंडीमध्ये सहभागी होऊया.
आम्ही येतोय, तुम्ही येताय ना?